जब जीरो दिया मेरे भारत ने, भारत ने, मेरे भारत ने, दुनिया को तब गिनती आई, तारों की भाषा भारत ने दुनिया को पहले सिखलाई।
नमस्कार. आज महाराष्ट्र ब्राह्मण सभेच्या वतीने आम्ही आपल्या जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेतली आणि जिल्हाधिकाऱ्यांना एक पत्र दिलं की परवा जो काही मोर्चा रामगिरी महाराजांच्या विरुद्ध इकडे काढला गेला आणि त्यामध्ये सर तन से जुदा हे शब्दप्रयोग केले गेले ते आणि अशा पद्धतीचे शब्दप्रयोग करणं हे अतिशय चुकीचं आहे. त्याचा एक म्हणजे सायकोलॉजिस्ट म्हणून जर तुम्ही विचार केला तर त्याचा भयंकर परिणाम आपल्या मुलांवर होतोय आणि इतरही समाजावरती त्याचा परिणाम होतो. अशा पद्धतीचं जे काही स्टेटमेंट वेळोवेळी केलं जात आहे त्याच्या बाबतीत प्रशासनाने दखल घ्यावी आणि अशा पद्धतीची स्टेटमेंट्स परत होऊ नये याचीही काळजी घ्यावी. हे त्याच वेळेस होईल ज्या वेळेस याच्यावरती कठोर कारवाई करण्यात येईल. जर दोन समाजांमध्ये काही मतभेद असतील तर त्या समाजांचे जे रिप्रेझेंटेटिव्ह आहेत त्यांनी आपापसात या विषयांवरती बसून देखील चर्चा होऊ शकते. आज मोदीजींनी आपल्याला दाखवून दिलेलं आहे की युक्रेन आणि रशियामध्ये चालणारा वाद हा ते मिटवायचा प्रयत्न करतायत, तर हा वाद चर्चेने सुटू शकला असता आणि अजूनही सुटू शकतो. पण सर तन से जुदा ही भाषा याच्या आधी नुपूर शर्माच्या वेळेस वापरली गेली, आत्ताही रामगिरी महाराजांच्या वेळेस वापरली गेली, ही आम्हाला मान्य नाही. दुसरं म्हणजे एकीकडे तुमच्या प्रोफेटबद्दल बोललं गेलं तर तुम्ही ही भाषा वापरता, दुसरीकडे इम्तियाज जलील तुम्ही खासदार म्हणून राहिला आणि तुम्ही भगवा वस्त्र धारण करणाऱ्या आमच्या रामगिरी महाराजांना मवाली हा शब्द उच्चारता. भगव्या वस्त्राला आम्ही कायम सन्मान देतो. भगव्या वस्त्रामध्ये असणारा व्यक्ती याला आम्ही कायम आमचा अभिमान आणि आमचा सन्मान मानलेला आहे. अशा व्यक्तीला तुम्ही मवाली या शब्दात बोलता, मग आम्ही अशाच पद्धतीची प्रतिक्रिया द्यायची का? तर ह्यापुढे याही समाजाने या गोष्टीची काळजी घेतली पाहिजे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे प्रशासनाने अशी वक्तव्य करणाऱ्यांवरती अगदी कठोरात कठोर कारवाई केली पाहिजे. जय श्रीराम, भारत माता की जय.